आज गोल्डीच्या किचनमध्ये बनतो आहे राईस फ्लोअर आणि मूगडाळीचा ढोकळा. त्यासाठी आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहोत आधी, आणि मग याचा वाळलेला पुदिना घातला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी मिरची घातली आहे, साधं मीठ, काळं मीठ, थोडासा ओला नारळ, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आपण यात घालतोय. हे मी दळून आणणार आहे आता, आणि फुटाण्याचं डाळवं घातलं आहे. आता ही कोथिंबीर, मिरची, ओला नारळ, डाळिंबाचे दाणे, शेव, फोडणीसाठी ही उडदाची डाळ, मीठ, हळद, मोहरी आणि हिंग. आता यामध्ये या कपाने मी दोन कप तांदूळाचं पीठ, अर्धा कप उडदाच्या डाळीचं पीठ, अर्धा कप रवा, अर्धा कप दही आणि एक कप मुगाची डाळ भिजवून त्याचं पातळसर मिश्रण सहा सात आधी दळून मी यामध्ये टाकलं होतं. आणि माझं बॅटर बघा हे छान आता फुललेलं आहे, पण याच कपाच्या मापाने मी हे सारं घेतलेलं आहे. या बॅटरमध्ये मी आता मीठ टाकते, त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकते आणि हे बॅटर आता आपण थोडंसं मस्तपैकी फेटून घेऊया. आता या पात्राला मी आधीच तेल लावलं होतं, यात मी हे बॅटर ओतणार आहे आणि या बॅटरचा ढोकळा बनवून शिजवूनच मी तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे. तर आता हे बघा, माझा हा ढोकळा शिजून तयार झाला. याला मी थंड करते आहे. आता थंड करून या ढोकळ्याचे मी तुकडे करून घेतलेत आणि गॅसवर मी फोडणीसाठी पॅन ठेवला आहे, त्यात मी तेल पण टाकलं. आपला फ्लफी, मौसूद आणि छान टेस्टी ढोकळा तयार झाला आहे. या ढोकळ्याबरोबर खाण्यासाठीही मी पुदिन्याची चटणी तयार करून घेतली, दाखवली. आता मी या ढोकळ्यावर हिरवी मिरची, कढीपत्ता, हिंग, उडदाची डाळ आणि याची फोडणी घातली. आता याच्यावर मी थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेत आहे आणि या हिरव्या कोथिंबीरीबरोबरच आपण आता थोडीशी शेव पण या ढोकळ्यावर घालून घेतो आहे. यात ओला नारळ पण आपण घातलेला आहे. आता ओल्या नारळाने आपल्या ढोकळ्याची चव छान वाढणार. थोडासा ओला नारळ चटणीवर घालतो आहे. थोडेसे डाळिंबाचे दाणे आपण या ढोकळ्यावर सजावटीसाठी घालू. ढोकळ्याची चव त्यांनी आणखीनच वाढेल. आता हा आपला राईस मूगडाळ ढोकळा तयार झाला. उन्हाळी स्नॅक्सची, किटी पार्टीची, मुलांना डब्यात देण्याची ही आपली रेसिपी मस्तपैकी तयार झाली. Enjoy the rice moong dal dhokla.